बी.आर.पांचाळ यांच्या संदर्भात बोलत असताना त्यांचे जीवन अत्यंत संघर्षमय गेलेले आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी भोकर गाठलं. काहीतरी आपण करून दाखवावं अशी त्यांची इच्छा होती. सायावरून त्यांनी भोकरला आलं. काही मित्राच्या सहवासात त्यांनी आलं, विशेष करून येले हिरे. येले हिरे साहेब पहिलेपासूनच पत्रकारी क्षेत्रामध्ये काम करत होते आणि त्यांच्या संपर्कात यांनी आल्यानंतर सुरुवातीला मला वाटते ते लोखंडाची काहीतरी दुकान टाकली, ते आउट झाले. त्यानंतर त्यांनी काय करावं, दुकान तर चालत नाही, मग पत्रकार क्षेत्रामध्ये त्यांनी थोडंसं सोबतीमुळे त्यांनी पत्रकार क्षेत्रामध्ये काम करण्यास सुरुवात केली आणि वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये त्यांनी काम केलं. नवीन माणूस जेव्हा गावात येतो, नवीन माणूस जेव्हा केव्हा तरी एखाद्या फील्डमध्ये येतो, त्याला विरोध होत असतो. त्या पद्धतीचे त्यांना त्या काळात विरोध झाला. बरेच प्रसंग बोलण्यासारखे आहे. माझ्याजवळ जावा होती त्यावेळेस राखेल हे 3.5-4 रुपये लिटर होतं. असं तसं करून आम्ही राखेल तर भरावं, पण पेट्रोलसाठी पैसे राहत नव्हतं. व्यायाम सकाळी सकाळी व्यायाम करण्याच्या साहेबाला लई शौक. मग आम्ही असं तसं 10 वर्ष आम्ही एक्झरसाईज त्यांच्यासोबत केलो. सकाळी सकाळी 10 वर्ष आम्ही तिथं रनिंग, वॉकिंग वगैरे ते करत होतो. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी सर्व अडचणीला मात करून इथपर्यंत पोहोचले. आज समाजाच्या अन्याय अत्याचारासंदर्भात ते लिखाण करतात, लोकांना न्याय मिळवून देतात. असे बहुआयामी पत्रकार साहेब पांचाळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी या ठिकाणी जमलो. पांचाळ साहेब, तुम्ही इज्जत, तुम्ही हो शोहरत, तुम्ही हो भोकर की शान, तुम जिओ हजारो साल, हर साल के दिन हो 70,000. एवढेच या ठिकाणी मी.
ते चांगलं, जे काय वाईट झालं असेल थोडं बहुत तेही तुम्ही सर्वांनी मान्य केलं. थोडं बहुत कुठं झालं, माणसाची चुका होत असते, माणूस काम करीत असताना चुका करतोच, पण चांगल्या कामाचं सर्वांनी तुम्ही कौतुक केलं. त्या कार्याचा आढावा सर्वांनीच घेतला आणि मला जे समाजासाठी जमत गेलं, चांगलं मला जे वाटत गेलं ते मी लिहित राहण्याचा प्रयत्न मागेही केलेला आहे, आजही करतो, पुढेही करतच राहील. तुमच्या सर्वांचं सहकार्य असंच असावं, तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आम्हाला मिळावे, ज्येष्ठांचे मार्गदर्शनसुद्धा.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.